आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं होतं तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी तीन गोष्टी घेऊन गेलेलो आणि त्या तिन्ही गोष्टी आर एस एसनी स्वीकार करायचा नकार दिला होता. पहिलं होतं भारताचं संविधान आणि आर एस एसनी जेव्हा भारताचं संविधान स्वीकार करायला नाही म्हटले तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते की आर एस एस आज भारताचं संविधान मानत नाही. आपण जर हेडगेवारांचं वक्तव्य, गोलवलकरांचं वक्तव्य ऐकलं असेल तर त्यांनी त्या काळी म्हटलं होतं की भारताचं संविधान हे हँड मी डाऊन कॉन्स्टिट्यूशन आहे, हे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन नाही. दुसऱ्या बाजूला ते असं सुद्धा म्हटले होते की दहा बारा कॉन्स्टिट्यूशन्सच्या कॉपी करून, दहा बारा कॉन्स्टिट्यूशन संकलित करून हे एक संविधान बनवले गेले आणि म्हणून ते आम्ही ना-, नाकारतो. दुसऱ्या बाजूला आम्ही आर एस एसला भारताचा झेंडा, भारताचा ध्वज, तिरंगा हा द्यायला गेलो होतो, पण आर एस एसनी तो सुद्धा ना-, घ्यायला नकार दिला. आपल्या सर्वांना माहिती असेल, आपण तर नागपूरमध्ये राहता, की आजही आर एस एसच्या हेडक्वार्टर्सवरती रेशीमबागमध्ये पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवला जात नाही. ते पंधरा ऑगस्टला काळा दिवस म्हणून चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस हा साजरा करतात. स्वातंत्र्य दिवस चौदा ऑगस्ट हा पाकिस्तानचा आहे, भारताचा नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना हे म्हटलं होतं की तुम्ही पंधरा ऑगस्टला स्वतःच्या कार्यालयावरती भारताचा तिरंगा फडकवा, तुमच्या स्वतःचा वैयक्तिक संघटनेचा नाही. आणि तिसऱ्या बाजूला आम्ही आर एस एसला Maharashtra पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट जो ऍक्ट आहे त्याची कॉपी दिली होती, हे म्हणत की तुम्ही स्वतःला रजिस्टर करून घ्या, तुम्ही अनधिकृत आहात, तुमची नोंदणी नाही, ह्या कायद्याची कॉपी आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो, हा कायदा वाचा, समजून घ्या आणि स्वतःला या कायद्याच्या अंतर्गत रजिस्टर करा. पण आर एस एसनी जेव्हा हे तिन्ही गोष्टी नाकार घ्यायचा नकार दिला तेव्हा हे कळतं की आर एस एस स्वतःला नोंदणी करायला आणि जेव्हा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट घेत नाही तेव्हा ते इकडच्या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहे, जेव्हा ते संविधान ऍक्सेप्ट करत नाहीत तेव्हा ते संविधानाच्या विरोधात आहे आणि जेव्हा ते भारताचा तिरंगा फडकवायला नकार देतात तेव्हा ते नॅशनलिझम आणि देशाच्या विरोधात आहे, हे प्रामुख्याने समोर आहे. दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगायची आहे की नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपला. मला मोहन भागवतांना आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहे, कोणताही धर्म नाही. आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता, भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता, तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट ह्याच्या विरोधात जाताय, नॅशनल इंटरेस्टला विरोधात जाताय आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जाताय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की आर एस एस ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आणत नाहीत, भारताचं संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकवत नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई आर एस एस सोबत कायमच चालू राहील.